कारण इथं का थांबले तर आपल्याला गव्हाचं पीठ काल टाकायचं होतं, ते घ्यायला थांबलेले आहे. गिरण, तर गिरणमध्ये टाकलेलं गहू जाताना आता गहू घेऊन जायचं आहे आपल्याला. आपण बनवायला लागलेलो आहे जेवायला स्टॉपची भाजी. ह्याच्यात काय फ्लावर, बटाटा आणि पलीकडे इथे घेवड्याची शेंग बनवली अशी मस्तपैकी. आणि ह्याच्यात बटाटा, फ्लावरची भाजी, ते कांदा चिरून द्यायला लागलेत. हे चपातीची तयारी करायला लागलेत. 2 वाजलेले आहेत, जेवायचं चाललंय. तर आज स्टाफची भाजी मी बनवणार आहे. स्टाफ म्हणजे काय माहिती आहे का, हे सगळे जेवतात, हे घरनं घेऊन येतात ना डबा. हा नाही नाही, कामगार नाही, आपली माणसं म्हणायचं, कामगार नको. तर ह्यांच्यासाठी म्हणजे भाजी असं ते ते मग गिरवीतली खाऊ वाटत नाही ना सारखी सारखी भाजी, म्हणून ह्या पद्धतीसारखं हे असं करायचं. शेंगदाण्याचं कूट बीट टाकून छान मस्तपैकी भाजी. आणि ती घेवडीची शेंग केली. आता ही एक अजून पातळ करायची. आणि ह्याच्यात <clears throat> झाला ना भात? भात झाला. बघा आज हे आल्यात तर मला आणि आमच्या ह्या ताईंला गवत काढायला लावलं. इथलं गवत काढ म्हणले, गवत. ह्याला बसलेली माणसं नको वाटतात, असं कामं लावतात, कामाला कामं करा म्हणतात. आता म्हणले गवत काढ, कारण ह्यांना पण खूप मदतीला लाग, कारण ह्यांना पुन्हा नंतर चपात्या करायच्यात म्हणून गिराईक आले की लागतात म्हणून असं. आता हे हरळीतलं गवत हे वरचं वरचं दिसतंय ना, हे गवत काढायचं. आणि ते हो का तिकडं फॅन नीट केला, फॅन त्यांचा काय कोण हा
4:30ला जा. हा, तोवर हे सगळं उरकून घ्या पटा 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 पटा.
कसे आहेत, कसे आहेत तुमचे मालक? काम करून बसून देतात का? जड जात आहे उपटायला.
हे निघत नाही लवकर.
हा ना, बघा ना काही.
त्याच्या खाली असे खोडं बनलेले असते ना, कितीदा काढले त्याला.
हा उपटलंच जात नाही लवकर हे.
कितीदा काढले त्याला.
हा असं सगळ्यातलं काढायचं, हे खराब दिसतंय म्हणून. त्या आंब्याखालचं तिथलं झाडून काढतात, ती पाला पडतो रोज तिथला.